नमस्कार मित्रांनो, आर टी ईच्या नवीन नियमानुसार अर्ज कशाप्रकारे सादर करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चूक तुमच्याकडून अर्ज सादर करतेवेळी होणार नाही. तर आर टी ईची वेबसाईट नव्याने सतरा मे दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. इथे तुम्ही इम्पॉर्टंट नोटीससुद्धा पाहू शकता. यापूर्वी सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षाकरता आर टी ई पंचवीस टक्के प्रवेशासाठी बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. तथापि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई अंतर्गत यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या बालकाच्या पालकांनी पुन्हा नव्याने अर्ज सादर करायचा आहे आणि या अगोदर जर तुम्ही अर्ज सादर केलेला असेल तर तो अर्ज विचारात घेण्यात येणार नाही, हे देखील इथे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला नव्याने अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे. चला तर पाहूया की अर्ज कशा प्रकारे करायचा, जेणेकरून तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही इथे वेबसाईट पाहू शकता, student dot Maharashtra dot G O V dot in अशा प्रकारची वेबसाईट आहे. आणि या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे ऑनलाईन अप्लिकेशन अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल, तर यावर तुम्हाला करायचं आहे क्लिक. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन अशा प्रकारचं ऑप्शन दिसणार आहे. तर या न्यू रजिस्ट्रेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं last name, first name, middle name आणि त्यानंतर चाइल्ड डेट ऑफ बर्थ हे सर्व काही तुम्हाला इन्सर्ट करायचं आहे आणि कॅप्चा जो आहे तो फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर इन्सर्ट करायचा आहे आणि हे सर्व इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला इथे एक सबमिट नावाचे बटन दिसेल, तर त्यावर क्लिक करायचं आहे. बघा, संपूर्ण इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर रजिस्टर नावाचे बटन दिसेल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा तुमचा एक अप्लिकेशन I D जो आहे तो जनरेट होईल आणि तुमच्या मोबाईल नंबरवर हा अप्लिकेशन I D आणि सोबतच पासवर्ड देखील सोबतच पासवर्ड देखील पाठवण्यात येईल. अप्लिकेशन I D आणि पासवर्ड जो तुमच्या मोबाईलवर आलेला आहे तो इन्सर्ट केल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला इथे तुमचा जो पासवर्ड आहे तो चेंज करायचा आहे. इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आलेला ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे न्यू पासवर्ड टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला तोच पासवर्ड रिटाईप करायचा आणि सबमिट करायचा आहे. अप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज दिसेल, जिथे तुम्ही तुमची सर्व इन्फॉर्मेशन जे आहे ते फिल करायचे आहे, जसे की लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. त्यानंतर आहे आईचे पूर्ण नाव, तर आईचे पूर्ण नाव इथे तुम्हाला इन्सर्ट करायचं आहे, लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. त्यानंतर फादर फुल नेम तुम्हाला इथे इन्सर्ट करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमची तुम्ही जे डेट ऑफ बर्थ टाकलेली होते ते देखील चेक करायचे आहे.
त्यानंतर तुमचा जेंडर सिलेक्ट करायचा आहे, तुमच्या पाल्याचा जो जेंडर आहे तो मेल की फिमेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस जे आहे ते चेक करायचं आहे, जनरल, विडो, डिवोर्स, ऑर्फन किंवा सिंगल पॅरेंट. सहजा तुम्हाला जनरल सिलेक्ट करायचं असेल किंवा खालीलपैकी जर तुमचं कुठलं आधार असेल तर ते इथे तुम्हाला पॅरेंट स्टेटस सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ॲड्रेस जो आहे तो प्रॉपर पद्धतीने इन्सर्ट करायचा आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चूक इथे होणार नाही. तुम्ही ॲड्रेस इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर सेव्ह या बटनवर क्लिक करायचा आहे आणि सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर चाइल्ड डिटेल सेव्ह सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या घराचं लोकेशन आहे, जर जर तुम्ही किरायाने राहत असाल तर ते देखील इथे सेट करू शकता किंवा जर तुमचं प्रॉपर घर आहे आणि त्याचं लोकेशन कसं सेट करायचं ते देखील इथे तुम्हाला सेव्ह केल्यानंतर सेव्ह अँड एडिट लोकेशन अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल, तर यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर एक नवीन पेज जे आहे ते ओपन होईल आणि इथे बघा अशा प्रकारचं तुम्हाला लोकेशन जे आहे ते पाहायला मिळेल. इथं हा रेड कलरचा ॲरो दिसत आहे, रेड रेड कलरचा जो मार्क दिसत आहे यावर तुम्हाला प्रॉपर जर तुमचं तुमचे जे घर आहे त्यावर तुम्हाला प्रॉपर असं इथे हा जो पॉईंट आहे तो नेऊ न्यायचा आहे आणि अशा प्रकारे प्रॉपर सेट करायचा आहे आणि सेव्ह अँड अपडेट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड अपडेट या बटनवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला फॉर्म जो आहे तो सेव्ह करायचा आहे आणि त्यानंतर इथे अप्लिकेशनवर यायचं आहे आणि इथे आल्यानंतर अप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे स्टँडर्ड जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचे जे कास्ट वगैरे आहे ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर कॅटेगरी जे आहे ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर जर चाइल्ड हँडिकॅप असेल तर ते येस किंवा नो करायचं आहे आणि आधार कार्ड असेल तर येस करायचं आहे, न नसेल तर नो करायचं आहे. जर आधार कार्ड नसेल तर नो केल्यानंतर तुम्हाला इथे रिसिप्ट नंबर जर आहे ते टाकायचे आहे, नसेल तर ते देखील तुम्ही इथे नो करू शकता. तर जनरली सर्व पालकांचे आधार कार्ड असतात तर पाल्याचे जे आधार कार्ड नंबर आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. जसे की इथे आधार कार्ड नंबर इन्सर्ट केल्यानंतर तुमच्याकडे ॲड्रेस प्रूफला इथे एस करायचं आहे, बर्थ सर्टिफिकेटला एस करायचं आहे, कास्ट सर्टिफिकेटला एस करायचं आहे आणि जर तुमचा पाल्य हँडिकॅप असेल तर त्याला देखील तुम्ही यस करायचं आहे, जर ते नसेल तर त्याला तुम्हाला नोच ठेवायचा आहे. त्यानंतर ही माहिती फिल झाल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. ही इन्फॉर्मेशन सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला इथे स्कूल सिलेक्शन या टॅबवर जायचं आहे आणि स्कूल सिलेक्शन या टॅबवर गेल्यानंतर एक नवीन प्रकारची विंडो ओपन होईल आणि इथे विदिन वन किलोमीटरच्या आतमध्ये जे स्कूल आहे त्या इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर जर तुमचा स्कूल इथे येत नसेल तर त्यानंतर विदिन वन टू थ्री किलोमीटरच्या अंडरमध्ये ज्या स्कूल आहे त्या सर्व इथे पाहायला मिळत आहे. मॅक्झिमम तुम्ही दहा स्कूल ज्या आहेत त्या इन्सर्ट करू शकता. तर स-, बघा कशा प्रकारे टिक करायचं आहे. जर तुम्हाला या स्कूलमध्ये इन्सर्ट करायचं असेल तर यामधून एक असा टिक करायचा आहे. सो आणि त्यानंतर यामध्ये जर तुमचे स्कूल नसेल तर एक ते तीन किलोमीटरच्या अंडर जर तुमची स्कूल येत असेल, तुम्हाला ज्या स्कूलमध्ये टाकायचं आहे त्या स्कूलमध्ये जर येत असेल तर इथे तुम्हाला अशा प्रकारे टिक करायचं आहे ज्या स्कूलमध्ये तुम्हाला तुमचा जो अर्ज जो आहे तो टाकायचा आहे. तर हे सर्व टिक केल्यानंतर बघा इथे परत सेव्हचं लास्टला ऑप्शन दिसेल तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या टॅबवर जायचं आहे फॉर्म सबमिशन. फॉर्म सबमिशन या टॅबवर जायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या चेक करायचा आहे. काहीही मिस्टेक झालेली असेल तर तुम्ही इथे तुम्हाला इथे डिलीट नावाचं ऑप्शन दिसत आहे, डिलीट अप्लिकेशन, यावर तुम्ही डिलीट अप्लिकेशनवर क्लिक करून तुमचा जो फॉर्म आहे तो डिलीट करू शकता आणि परत नव्याने फॉर्म जो आहे तो भरू शकता. परंतु जर तुम्ही फॉर्म सबमिट केलेला नसेल तर फॉर्म सबमिट करायच्या अगोदरच तुम्हाला सर्व काही चेक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जर फॉर्म करेक्ट वाटत असेल तर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत आहे, यावर टिक करायचा आहे आणि तुम्हाला कन्फर्म अँड सबमिट अशा प्रकारचे बटन दिसत आहे, तर यावर तुम्हाला कन्फर्म अँड सबमिट या बटनवर क्लिक करून तुम्हाला तो जो तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. जर तुम्ही भरलेला फॉर्म जो आहे तो योग्यरित्या भरलेला असेल आणि तुम्हाला कन्फर्म आहे तर या चेकबॉक्सला टिक करायचा आहे आणि त्यानंतर कन्फर्म अँड सबमिट याचे बटन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट घ्यायची असेल तर तुम्हाला इथे फॉर्म सबमिशन या बटनवर यायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला इथे जनरेट पी डी एफ अशा प्रकारचे टॅब दिसेल, तर यावर क्लिक केलं की तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची पी डी एफ जनरेट होईल आणि ते तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तिथे डाउनलोड होईल किंवा जर तुम्ही लॅपटॉपमध्ये फॉर्म भरत असाल तर अशा प्रकारचं इथे पी डी एफ दिसेल आणि त्यानंतर इथून ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि तुमच्याकडे ही पी डी एफ तुमचा जोपर्यंत नंबर लागत नाही किंवा ही संपूर्ण प्रक्रिया जोपर्यंत कंप्लीट होत नाही ते परत तोपर्यंत तुम्हाला ही पी डी एफ सांभाळून ठेवायची आहे. सोबतच तुम्ही याची प्रिंट देखील काढून ठेवू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो कुठलीही मिस्टेक न करता आणि प्रॉपर तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो लोकेशन कसं सेट करायचं, फॉर्म कसा भरायचा आणि जर फॉर्म चुकलेला असेल तर तो डिलीट कसा करायचा ही सर्व इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्ही ही इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या पाहिली असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि कुठलीही चूक तुम्ही करू शकणार नाही. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स आणि आणखी काही जर माहिती या फॉर्मबद्दल जर अपडेट आले तर ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, त्या तो करता तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील.